पाहूयात विस्तृत बातम्या. तब्बल तेवीस वर्षानंतर नागपंचमीच्या दिवशी सांगलीच्या शिराळकरांना जिवंत नागाचे दर्शन झाले. त्यामुळे यंदाच्या नागपंचमीमध्ये शिराळकरांच्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सकाळपासून नागपंचमीच्या निमित्ताने हजारो भाविक अंबामाता मंदिरामध्ये दर्शनासाठी हजेरी लावत आहेत. तर नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने शैक्षणिक अभ्यास व सर्प संवर्धन पारंपरिक प्रचारासाठी एकवीस शिराळकरांना नाग पकडण्याची परवानगी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून जिवंत नाग पकडणे आणि नागपूजेवर निर्बंध घालण्यात आल्यानंतर बत्तीस शिराळ्यात प्रतिकात्मक नागांची पूजा करण्यात येत आहे. यंदा देखील न्यायालयाच्या निर्देशानुसारच घरोघरी नागप्रतिमांची पूजा करून नागपंचमी साजरी करण्यात येत आहे. मात्र गेल्या तेवीस वर्षापासून जिवंत नाग पाहण्यापासून वंचित असलेल्या शिराळकरांना नागपंचमीच्या दिवशी जिवंत नागांचे दर्शन होत आहे. त्यामुळे शिराळकरांच्या मध्ये आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळत आहे.
बत्तीस शिराळकरांच्यासाठी एक अत्यंत अनन्यसाधारण अशा पद्धतीचा महत्त्वाचा दिवस आज आपल्या नागपंचमीच्या रूपानं आपल्याला सगळ्यांना अनुभवायला मिळतोय, पाहायला मिळतोय. आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी परवा दिवशी मन की बातच्या दिवशीच नागपंचमीच्या शुभेच्छा या देशातल्या असणाऱ्या सर्व आपल्या नागप्रेमींना, नागराजांचे भक्त जे आहेत त्यांना दिलेल्या आहेत. आणि त्या असणाऱ्या सगळ्या आपल्या ज्या भूमिका आहेत, आपली जी भावना आहे, उत्कट भावना आहे, भक्तिभाव जो आहे त्याची नोंद ही केंद्र सरकारनं आजचा जो असणारा जो आदेश आहे त्या आदेशाच्या मार्फत घेतलेली आहे की या असणाऱ्या लोकशिक्षणाच्या प्रक्रियेतनं आपले असणारे जे एकवीस वेगवेगळ्या पद्धतीचे पासधारक आहेत त्या पासधारकांच्या मार्फत आपली नागराजाची या निमित्तानं इत्थंभूत माहिती लोकशिक्षणाच्या माध्यमातून समाजामध्ये द्यायची. जी एक भ्रांत आहे, एक संभ्रम आहे, तो अपभ्रंश आहे, तो अपभ्रंश या माध्यमातून दूर करायचा. आणि त्याचबरोबर पौराणिक आपली जी कथा आहे नाथ लीलामृतपासनं ते करवीर महात्म्यापर्यंत, अगदी महाराष्ट्राच्या गॅझेटपासनं ते वेगवेगळ्या पातळीवरती आपल्या असणाऱ्या आख्यायिका ज्या आहेत, समर्थ रामदासांपासनं ते अगदी आपल्या असणारे सर्वांचेच गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या असणाऱ्या ज्या आख्यायिका आहेत त्याच्या संदर्भातली माहिती द्यायची आणि त्यातनं ट्रेडिशनल एज्युकेशन या संज्ञेखाली या असणाऱ्या आपल्या नागराजाच्या असणारे जे गतवैभव आहे ते गतवैभव परत एकदा मिळवून द्यायचं, अशा पद्धतीचा प्रयत्न देशाचे असणारे कणखर गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महारा देशाचे वनमंत्री आदरणीय भूपेंद्र यादव साहेब, महाराष्ट्राचे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब, आशिष शेलार साहेब, सदाभाऊ खोत साहेब आणि अन्य असणारे सर्व आमचे सहकारी आहेत, यांनी वेळोवेळी विधिमंडळाच्या पटलावरती, केंद्र सरकारच्या पटलावरती माझे बंधू आदरणीय खासदार सन्माननीय धैर्यशील माने साहेबांचा इथं मला उल्लेख करणं गरजेचं आहे. त्यांनी खास लोकसभेमध्ये हा विषय मांडला, मी विधिमंडळामध्ये हा विषय मांडला आणि ह्या लोकभावनेचा असणाऱ्या प्रशासनानं आदर करावा आणि ह्यातनं मार्ग काढावा. जशी नरेंद्र मोदी साहेबांनी एक सुब्रमण्यम समिती नेमली आणि त्या सुब्रमण्यम समितीचा परिपाक आहे की हत्तींच्या संदर्भातलं जे डिनोटिफिकेशन आहे ती डिनोटिफिकेशन झालं, त्याच पद्धतीनं लोकशिक्षणाच्या माध्यमातनं पारंपरिक असणारा आपला धार्मिक माज जो आहे तो टिकवण्याच्यासाठी आज परत एकदा ही असणारी नागाच्या संदर्भातली जी लोकशिक्षणाची चळवळ जी आहे ती परत सुरू झालेली आहे. आणि ह्या माध्यमातून संपूर्ण आमचा जो असणारा बत्तीस शिराळ्यातील असणारा सर्व भाविक आहे तो सुखावलेला आहे. माझी या निमित्तानं माझ्या सर्व बत्तीस शिराळ्यातल्या सर्व सहकाऱ्यांना प्रार्थना आहे की आपल्याला जगविख्यात आपलं असणारं धार्मिक अशा पद्धतीचं केंद्र हे आपलं बत्तीस शिराळा बनवायचं आहे. जगातल्या असणाऱ्या भाविकांनी, जगातल्या असणाऱ्या श्रद्धाळूंनी, नागराजावर प्रेम करणाऱ्या जगातल्या असणाऱ्या पर्यटकांनी इथं यावं आणि या निमित्तानं हे अद्भुत स्थान जे आहे गोरक्षनाथ महाराजांच्या पदस्पर्शानं, अंबा मातेच्या पदस्पर्शानं आणि शिराळकरांच्या असणाऱ्या अपूर्व भक्तीच्या माध्यमातून नटलेले हे जे आपलं बत्तीस शिराळा आहे त्याला एक वेगळ्या पद्धतीचं लौकिक मिळावं हीच मी या निमित्तानं अंबा मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
अ, माननीय उच्च न्यायालयाच्या अ, आदेशानुसार आम्ही आज नागपंचमीनिमित्त अ, प्रतिमात्मक नागाची पूजा केलेली आहे. आज शिराळ्यात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, अ, कारण अ, जे आम्ही गेल्या तेवीस वर्षापासून जी वाट बघतोय की आम्हाला जिवंत नागाचं दर्शन व्हावं, तर अ, माननीय आपले आमदार सत्यजित देशमुख साहेब यांच्या आटोकाट प्रयत्नातून आपल्याला हे यश मिळालेलं आहे की आपल्याला अ, प्रबोधनात्मक शैक्षणिक स्वरूपात का होईना पण आपल्याला अ, जी जिवंत नागाचे दर्शन होणार आहे. त्यामुळं अ, आम्ही सर्व अ, शिराळ्यातल्या महिला, कारण आम्ही सर्व नागाला भाऊ म्हणतो, नागासाठी उपवास करतो. आमची इच्छा असते की त्या दिवशी नागाला बघूनच उपवास सोडायचा. त्यामुळं सर्व आमच्या शिराळ्यातल्या भगिनींकडून अ, आपले सर्व अ, जे आहेत आपले अ, केंद्र सरकारचे अ, आपले गृहमंत्री अमित शहाजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे, अजित पवार, आपले अ, लोकप्रिय खासदार अ, धैर्यशील माने, आपले आमदार सत्यजित देशमुख साहेब यांचे आम्ही सर्व मनापासून आभारी आहे.